मित्रांनो, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. 7000 रुपये या तुरीच्या शेंगा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं?
गाव ओतूर, कळवण, ओतूरच आहे.
एकच गाव.
ओतूरचेच आहे. डाऊन चल रहा है.
आज 6400 रुपये.
मला सगळा खाल्ला बाई, एक कसं खाल्लो तर मारती
ही पण 6400 का?
व्यापाऱ्याने घेतला तो.
घेऊ द्या ना, घेऊ द्या व्यापारी. कोणती व्हेरायटी काका ही मालाची? व्हेरायटी कोणती आहे बीटाची? लालिमा. 2200 गेलं ना आज? 22 रुपये किलो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, किती गोण्या आणल्या आज?
या सहा गुणी.
6 गोण्या. कुठले गाव कोणतं आपलं?
हा कळवण.
गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 3100 रुपये क्विंटल. हे अशा प्रकारचं गाजर केलेलं मित्रांनो, 1100 रुपये क्विंटल. 1100 रुपये क्विंटल. दादा, कोणती व्हेरायटी आहे गाजराची? कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का? 3000 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
मुसळगाव.
मुसळगाव MIDC. 3000.
ये ये
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 14,500 रुपये क्विंटल. 14,500 रुपये क्विंटल.
लेबल घेतलाय ना तो?
नमस्कार.
लेबल घेतला.
सांगा ना भाव तर सांगा. अहो भाव काय गेला हे तर सांगा.
15.5.
15.5. किती गोणे आणले दादा आज? पोते आणले?
तीन पोते.
कुठले गाव कोणतं आपलं?
धुळवड. धुळवड.
सिन्नर ना? धन्यवाद. 15.5 ना?
हा.
ओके, चला चांगले गेले एकदम भारी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 6000 रुपये क्विंटल. ही कोणती खांडवा ना? किती माल आणला आज?
एकच पोत.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
जास्तीत जास्त 7.5 गेला, पण हा 6 गेला.
धन्यवाद दादा. 6000 रुपये क्विंटल खांडवा व्हेरायटी. माऊली हा काय भाव गेला भुईमुंग?
46.5.
किती?
46.5.
46.5. 4650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा भुईमुंग शेंगा पाहू.
ते खोलेलं असेल ते फोडून वेळ शिवून घ्यायचे.
5800 रुपये क्विंटल अशा प्रकारची तलवार व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो.
वराडी आणि हे काय शिराळ आणि SSKचा अर्ध.
खाली पडले पहा ना आता किती.
2-3 आहेत. 6100 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार मिरची 6100 रुपये क्विंटल. 2800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो. 2800 रुपये क्विंटल. हा माल गेलेला आहे 37.5. हा गेला का 37.5? हा
नाही जायला आज जायला.
हां, 3750 रुपये क्विंटल. 3750 रुपये क्विंटल. 3700 रुपये. अरे यार, 3700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. हिरवा वाला आहे का? 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5000 रुपये क्विंटल. वाल पापडी पण थोडं माल बघा. याचं लेबल आहे का?
नाही, त्याच्यातून दुसरी
काय भाव गेला?
4000.
हा, याचं लेबल आहे का? द्या एकदा. 55 गेला ना, बरोबर. घ्या दही बी. 5500 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फाफडा वाल
झालाय पण खूप वापरू नका आता.
माल बघू शकतो का? कोणती व्हेरायटी?
मुरलीरा ते मुरलीरा
मोरलेडा. आज किती माल आणला होता आता?
आहे ना, दोन तीन गाड्या आल्या त्या पिकअप.
काय भाव गेला दादा? 3000.
3000.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
खिराड.
हां, तालुका?
खिराड खिराड. कळवण.
धन्यवाद. 3500 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता.
एवढं माल एकदम तो
काय म्हटले?
चांगला आहे माल.
हा माल आहे चांगला. हे बघा, काही काही मिक्स आहे ना जाडशे.
नाही नाही, ते एकदा ते हे पोत्यातून इकडे टाकले ते.
अच्छा, 3500 रुपये क्विंटल. आज किती माल आला दादा?
हा 3.5.
किती माल आणला होता? कुठले गाव कोणतं आपलं?
सुकापूर.
सुकापूर, तालुका?
कळवण.
धन्यवाद. 4900 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा अल्मेडा व्हेरायटीचा घेवडा आहे, माल पाहू शकता. 6000 रुपये, एकदम भारी. कोणती व्हेरायटी दादा ही घेवड्याची? व्हेरायटी कोणती आहे?
तीन लेबल आहे ते एकच आहे आपलं काय बेरमुडा ना.
मोरलेडा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
जामुटके.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मोरलेडा व्हेरायटी, एकदम भारी. 32 गोण्या. ही कोणती सेंट आहे का?
हा सेम.
ही काय भाव गेली दादा?
9.25 रुपये.
9.25 ना? धन्यवाद. 9.25 रुपये, 925 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
दापू.
सिन्नर ना? धन्यवाद. थोडा माल बघू का एकदा? मी देतो तुम्हाला परत. मीडियम साईज आहे का सेंट व्हेरायटी?
मीडियम.
बस बस बस, ठीक, ओके. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहिलेला तुम्ही. दादा किती गोण्या आणल्या आज?
40 40.
40 गोण्या. सेंट व्हेरायटी ना?
हो, सेम.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
2000 पर्यंत.
आणि कमीत कमी हलके माल?
हलके माल 800 रुपये.
800पासून आहे का? ठीक
800 रुपये क्विंटल ते 2000 रुपये क्विंटल.
ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा ना परत.
शिवनई, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा, धन्यवाद. वीर व्हेरायटीचा माल आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा किती गोण्या आणल्या आज? किती गोण्या आणल्या?
43 गोणी ना.
कुठले गाव कोणतं आपलं?
कनाशी गोळा करमाळा.
करमाळा, तालुका?
कळवण.
जिल्हा नाशिक.
जिल्हा
काय भाव गेले दादा ही?
1650.
1650. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
2000 पर्यंत.
धन्यवाद. 1650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वीर 333 व्हेरायटी.
आराम से. 2000 रुपये क्विंटल. बोलो सेठ, किधर है माल? इधर ये माल पकड़ो, हो गया इसका काम.
इसका व्हिडिओ निकाल.
माऊली, किती गोण्या आणल्या आज? 2000 गेला ना? कोणती व्हेरायटी?
वीर 333.
धन्यवाद.
ये टकला था टकला.
4400. 1000 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू 1500 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचे शेपू पाहू शकता. 700-800 ग्राम जुडी आहे. 1500 रुपये शेकडा, 1500. तुम्ही कुठले, गाव कोणतं आपलं?
कळवण कळवण.
तुम्ही कळवणचे आहात का? आज किती जुड्या आणल्या तर?
आज 200 300.
300 जुड्या. 2500 ना दादा? अर्धा किलोपर्यंत जुड्या मित्रांनो. 700-800 ग्राम जुड्या, 2500 रुपये शेकडा, 2500. चला, बरी गेली. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आंबुर्डे.
तालुक कुठं गाव?
आंबुर्डे आंबुर्डे.
तालुका कळवणच्या.
कळवण.
धन्यवाद. 2500 गेली नाही? 2500 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. 700-800 ग्राम जुडी आहे. 2500 रुपये शेकडा. तर अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. 1 किलो प्लस जुडी गेली. 4500 रुपये शेकडा, 4500 रुपये शेकडा. आज किती जुड्या आणल्या?
500.
500 जुड्या. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
300. कळवण तालुका.
कळवण. काय भाव गेली? 3060 ना? धन्यवाद. 3060 रुपये शेकडा. अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जोडी आहे. 3805 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना कोथिंबीर 3805 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 3805.